नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बांधकाम कामगार पेटी योजनेविषयी माहिती घ्यायची आहे. या योजनेची ऑनलाईन प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. आता दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला याचा लाभ मिळणार आहे. त्यामध्ये आपल्याला पेटी व सेफ्टी किट मिळणार आहे. कामगारांना मिळणार पाच हजार रुपये. तर मित्रांनो, याचा अर्ज आपल्याला कसा करायचा आहे ते आता या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघूया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून बांधकाम कामगार पेटी योजनेचे जे आता फॉर्म चालू झालेले आहेत याची माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि याचा फायदा सर्वांना घेता येणार आहे. तर चला, वेळ न गमावता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बांधकाम कामगार पेटी योजना बांधकाम कामगार योजनेअंतर्गत बॉक्स आणि सेफ्टी किट उपलब्ध असतील. बांधकाम कामगार पेटी योजना फॉर्म याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. बांधकाम कामगार पेटी योजना बांधकाम कामगार कल्याण मंडळ महाराष्ट्राने सर्व बांधकाम कामगारांसाठी बॉक्स योजना सुरू केली आहे, ज्यामध्ये सर्व कामगारांना एका बॉक्ससह सेफ्टी किट आणि बारा वस्तू देण्यात येतील. सर्व लाभार्थी कामगारांना बांधकाम कामगार पेटी दिली जाईल. योजना फॉर्म ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज प्रक्रियेद्वारे आपण विनामूल्य बॉक्स मिळवू शकता. महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळ दोन हजार पंचवीसमध्ये सर्व कामगारांच्या सुरक्षिततेसाठी बांधकाम कामगारांना पाच हजार रुपयांची आर्थिक मदत देत आहे. केवळ महाराष्ट्र राज्यातील बांधकाम कामगारच बांधकाम कामगार पेटी योजनेसाठी अर्ज करू शकता. योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीस वर्षासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. गरीब कुटुंबातील कामगार सेफ्टी शूज, जॅकेटशिवाय किंवा अंधारामध्ये काम करतात, त्यामुळे बरेच अपघात होतात. त्याच कामगारांचा जीवाला खूप धोका असतो. सेफ्टी किटशिवाय काम करणे जीवघेणे ठरू शकते. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने सर्व बंदचा इशारा दिला असून असंघटित कामगारांसाठी सुरू करण्यात आलेली कामगार पेटी योजना. बांधकाम कामगार पत्नी योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना सेफ्टी किटमध्ये safety shoes, solar battery, safety helmet, safety jacket दिले जाते, जेणेकरून एखादा अपघात झाला तरी कामगाराचे जास्त नुकसान होऊ नये. तसेच सेफ्टी किट व्यतिरिक्त बारा इतर वस्तू दिपाटी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दिल्या जातात. जर तुम्हालाही बांधकाम कामगार पेटी योजनेअंतर्गत सेफ्टी किटसाठी अर्ज करायचा असेल तर हा लेख शेवटपर्यंत वाचा. या लेखात आम्ही बांधकाम कामगार पेटी योजनेबद्दल तपशिलांवर माहिती दिली आहे, जसे की अर्ज प्रक्रिया, पात्रता, फायदे आणि कसे करावे, बांधकाम कामगार पेटीचा फॉर्म इत्यादी. मित्रांनो, बांधकाम कामगार पेटी योजनेचा तपशील बघूया. योजनेचे नाव बांधकाम कामगार योजना दोन हजार पंचवीस, ज्याने सुरुवात केली महाराष्ट्र सरकार. याचे लाभार्थी आहेत महाराष्ट्रातील बांधकाम कामगार. याचे विभागाचे नाव महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणाधिकारी मंडळ. यामध्ये अर्जदाराला होणारा लाभ हा पाच हजारपर्यंतचा आहे.
वस्तुनिष्ठ राज्य कामगारांना आर्थिक मदत देणे. राज्य हे महाराष्ट्र. अर्ज प्रक्रिया ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने आहे आणि याची अधिकृत वेबसाईट जी आहे मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. बांधकाम कामगार पेटी योजना दोन हजार पंचवीस काय आहे? बांधकाम कामगार पेटी योजना फॉर्म अंतर्गत कामगार पेटी योजनेअंतर्गत सेफ्टी किटसाठी अर्ज करू शकता. पेटी योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासन आणि कामगार कल्याण विभाग राज्यातील कामगारांची सुरक्षितता लक्षात घेऊन कामगारांना सेफ्टी किट मोफत पुरवते. महाराष्ट्र सरकार बत्तीसहून अधिक योजनेद्वारे कामगारांना थेट लाभ देत आहे. त्यापैकी एक म्हणजे पट्टी योजना. पट्टी योजना दोन हजार चौदापासून सुरू करण्यात आलेली असून या योजनेअंतर्गत लाखांहून अधिक बांधकाम कामगारांना लाभ मिळालेला आहे. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम सर्व कामगारांना बांधकाम कामगार योजनेसाठी अर्ज करावा लागेल. एकदा तुमचा बांधकाम कामगाराचा योजनेसाठी अर्ज स्वीकारला जाईल, त्यानंतर तुम्ही बांधकाम कामगार योजनेसाठी अर्ज करू शकता. बांधकाम कामगार योजनेसाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत? त्यामध्ये नंबर एकला आधार कार्ड, नंबर दोनला पासपोर्ट साईज फोटो, नंबर तीनला मोबाईल नंबर, नंबर चारला रेशन कार्ड मासिक, नंबर पाचला पत्त्याचा पुरावा, नंबर सहाला वय प्रमाणपत्र, नंबर सातला ओळख प्रमाणपत्र आणि नंबर आठला नव्वद दिवसाचे कामगाराचे प्रमाणपत्र. ही सर्व कागदपत्रे आपल्याला लागणार आहेत. बांधकाम कामगार पेटी योजना फॉर्मसाठी जी पात्रता आहे ती बघूया. त्यामध्ये अर्जदार कामगार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे वय हे अठरा वर्षापासून तर साठ वर्षाच्या मधात असणे आवश्यक आहे. मागील बारा महिन्यांत नव्वद दिवसापेक्षा जास्त काळ बांधकाम कामगार म्हणून काम केले असेल तर त्याला पेटी योजनेअंतर्गत लाभ मिळेल. त्याचबरोबर अर्जदार कामगाराच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी करावी लागणार आहे. अर्जदाराचे कौटुंबिक उत्पन्न हे एक लाख रुपयांपेक्षा कमी असावे. अशा प्रकारच्या प्रा पात्रता येथे दिलेल्या आहेत. बांधकाम कामगार ऑनलाईन फॉर्म. बांधकाम कामगार पेटी योजना ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला जवळच्या ग्रामपंचायत कार्यालयात किंवा तालुकास्तरीय बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे जावे लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला तेथून बांधकाम कामगार पेटी योजनेचा फॉर्म मिळवावा लागणार आहे. अर्ज प्राप्त केल्यानंतर तुम्हाला तुमची माहिती अर्जात टाकावी लागणार आहे. त्यानंतर कर्मचारी ऑनलाईन माध्यमातून तुमच्या अर्जावर प्रक्रिया करेल. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुमच्या कागदपत्राची पडताळणी केली जाईल. कागदपत्राची पडताळणीनंतर तुम्हाला अर्जाची पावती दिली जाईल. अशा प्रकारे तुम्ही बांधकाम कामगार ऑनलाईन फॉर्म अंतर्गत अर्ज पूर्ण करू शकता. बांधकाम कामगार पेटी योजनेसाठी ऑफलाईन अर्ज कसा करावा?
तुम्हाला बांधकाम कामगार योजनेअंतर्गत पेटी योजनेसाठी ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्हाला जवळच्या ग्रामपंचायत कार्यालयात सी एस सी केंद्र, सेतू सुविधा केंद्र येथे जाऊन अर्ज मिळवावा लागेल. अर्ज प्राप्त केल्यानंतर तुम्हाला अर्जामध्ये तुमचे नाव, पत्ता, वडिलाचे नाव, मोबाईल क्रमांक, आधार कार्ड क्रमांक, बँकेचा तपशील इत्यादी संपूर्ण माहिती प्रविष्ट करावी लागणार आहे. त्यानंतर अर्जासोबत कागदपत्रे जोडावी लागणार आहेत. अर्जासोबत कागदपत्रे जोडल्यानंतर अर्ज बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडेही जमा करावे लागतो. अशा प्रकारे तुम्ही बांधकाम कामगार पेटी योजनेसाठी ऑफलाईन अर्ज करू शकता. बांधकाम कामगार बॉक्स योजनेअंतर्गत सेफ्टी किट आणि गोष्टी उपलब्ध आहेत त्या आपण बघूया. त्यामध्ये एक नंबरला पिशवी, दोन नंबरला जॅकेट, तीन नंबरला सुरक्षा हेल्मेट, चार नंबरला चार खाण्याचा जेवणाचा डबा, पाच नंबरला सुरक्षा शूज, सहा नंबरला सौर टॉर्च, सात नंबरला सौर चार्जर, आठ नंबरला पाण्याची बाटली, नऊ नंबरला मच्छरदाणी, दहा नंबरला हातमोजे, अकरा नंबरला चटई आणि शेवटी बारा नंबरला स्टील की बॉक्स. अशा प्रकारच्या गोष्टी तुम्हाला या पेटीमध्ये मिळणार आहेत. तर मित्रांनो, आपला आपल्याला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण बघू शकत असा अशा प्रकारचा हा फॉर्म आहे. या फॉर्मला डाउनलोड करण्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे की जेणेकरून तुम्हाला कुठेही जाण्याची गरज राहणार नाही. तुम्ही घरबसल्या मोबाईलवरच डाउनलोड करू शकाल. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असाल बांधकाम कामगार पेटी योजना ही पी डी एफ तुम्हाला इथून मिळणार आहे. त्या लिंकवर जाऊन खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा ऑप्शन दिसणार आहे. तेथे क्लिक करून तुम्ही योजनेचा फॉर्म डाउनलोड करू शकता, ऑनलाईन अप्लायसुद्धा करू शकता. इथे वेबसाईटसुद्धा दिलेली आहे. याचा जी आर बघायचा असेल तर जी आरसुद्धा तुम्ही पी डी एफ फॉर्ममध्ये बघू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अशी बांधकाम कामगार पेटीविषयी माहिती आहे. ज्यांनी ज्यांनी याचा फायदा घेतला नसेल त्यांना त्यांना याचा फायदा घ्यावा आणि आपल्या जवळच्या संबंधित व्यक्तींनी याचा फायदा घेतला नसेल तर त्यांना याचा फायदा करून द्यावा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये येथेच थांबूया आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणे बिलकुल विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन योजनेसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.